रियाचे हृदय नेहमी वेगाने धडधडायचे, जसे काचेच्या खिडकीवर पंख मारणारा पिंजऱ्यात अडकलेला पक्षी. मला बोलायचे आहे, ती विचार करायची, पण भीती खूप मोठी आहे. या संघर्षामुळे ती लहान राहिली आणि तिची स्वप्ने बंदिस्त झाली. तिच्या मैत्रिणीने, अन्याने तिचे दुःख पाहिले. अन्या शांत आणि मजबूत होती, जसे एक जुने भक्कम झाड. भीती म्हणजे फक्त एक मोठा विचार आहे, अन्याने स्पष्ट केले. हा खरा धोका नाही, पण तुमचे मन तुमच्याशी खेळत आहे. अन्याने तिचे रहस्य सांगितले, शांत मिनिट. जेव्हा भीती येते, तेव्हा तिच्याशी लढू नका. फक्त थांबा, डोळे बंद करा आणि एक मिनिटभर श्वास घ्या, ती म्हणाली. फक्त आत आणि बाहेर जाणाऱ्या हवेवर लक्ष केंद्रित करा, जसे समुद्रावरील लाट पाहत आहात. ही साधी कृती भीतीचा जादू तोडते. रियाने तिचा सराव सुरू केला, मोठ्या क्षणांपूर्वी शांत मिनिटाचा प्रयत्न केला. जेव्हा तिला काळजीची उष्णता जाणवली, तेव्हा ती थांबायची आणि श्वास घ्यायची, ताज्या हवेची चव घ्यायची. मोठ्या भीतीचे विचार लवकरच कुजबुजले आणि नंतर शांत झाले. शेवटी तिने तिचे सादरीकरण केले. तिचा आवाज स्पष्ट आणि मजबूत होता. तिची छाती जड वाटली नाही, तिला हलके वाटले, जसे गरम हवेचा फुगावर जात आहे. तिने शिकले की धैर्य म्हणजे भीती नसणे नाही, तर तिच्या अगदी मध्यभागी श्वास घेणे आहे. शक्तिशाली धडा हा आहे, तुम्ही भीतीला दूर करू शकत नाही, पण तुम्ही तिच्याशी असलेले तुमचे नाते बदलू शकता. तुमचा श्वास हे तुमचे नांगर आहे. आजच तुमच्या मनाची शक्ती परत मिळवण्यासाठी शांत मिनिट वापरा. MarathiRepo ला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा सराव सुरू करत आहात हे आम्हाला सांगण्यासाठी माय अँकर टिप्पणी करा.